हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला माहीतच आहे राखी पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमा जवळ येत आहे. त्यानिमित्ताने मी इथे रव्याचे लाडू बनवले आहेत. हे रव्याचे लाडू एकदम सॉफ्ट, एकदम चविष्ट आणि जास्त काळ कसे टिकतील अशा प्रकारे बनवणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता हे लाडू किती सुंदर दिसत आहेत आणि इथे पाहू शकता हे तितकेच सॉफ्ट आणि चविष्ट झाले आहेत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण प्रथम 2 कप रवा घ्यायचा आहे. याला सुजी रवा पण म्हणून ओळखलं जातं किंवा बारीक रवा घ्यायचा आहे. इथे पाहू शकता मी इथे 2 कप रवा घेत आहे. हा रवा आता आपल्याला मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. तुम्ही याला मंद आचेवर जेवढं जास्त वेळ भाजाल तेवढी छान टेस्ट येते या लाडूंना व हा रवा एकदम खमंग भाजला जातो व मंद आचेवर भाजल्यानंतर या रव्याला कलर पण छान येतो. आपल्याला जास्त लालवट पण भाजायचा नाही आहे. अगदी मिल्की व्हाईट कलर होईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या लाडूंचा पण कलर सुंदर येईल, जास्त असा लालसर येणार नाही. आता इथे जवळपास 3 मिनिट रवा भाजून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला 1 चमचा तूप टाकून घ्यायचा आहे व हे तूप छान असं सर्वत्र मिक्स करून घ्यायचं आहे व रवा भाजून घ्यायचा आहे. हे तूप टाकल्यानंतर अगदी 5 ते 7 मिनिट आपल्याला हा रवा असाच भाजत राहायचा आहे कंटिन्यू हलवत, जेणेकरून रवा खाली करपणार नाही व रव्याला कलर पण छान येईल. इथे तुम्ही पाहू शकता हे तूप अगदी व्यवस्थित यामध्ये मिक्स झालं आहे व रवा छान भाजलेला आहे. थोडासा आता खमंग वास यायला सुरुवात झालेली आहे. आणखी 1 चमचा तूप मी यामध्ये ॲड केलेला आहे व परत आपण याला 5 ते 7 मिनिटं परत भाजून घेणार आहोत. हे भाजल्यानंतर याचा खमंग वास सर्वत्र पसरतो तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपला रवा छान असा भाजलेला आहे, पण याचा कलर जास्त चेंज झालेला नाही आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला यामध्ये अर्धा कप खिसलेला खोबरं टाकून घ्यायचा आहे व परत आपल्याला 4 ते 5 मिनिट भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून खोबरं जे आहे ते आपलं छान क्रिस्पी होईल व त्याचं मॉइश्चर सगळं निघून जाईल व लाडू बांधल्यानंतर त्याला खाऊटपणा येणार नाही किंवा त्याची चव बदलणार नाही. लाडू आपले एकदम खमंग लागतील. आता इथे मी अर्धा कप खोबरं टाकून घेतलेला आहे.
ह्याला असंच आपल्याला 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचं आहे. आता इथे आपला रवा आणि खोबरं व्यवस्थित भाजून झालेला आहे. हे मिश्रण आपल्याला बाजूला ठेवायचं आहे व पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी 2 कप रव्याला प्रॉपर 1.5 कप साखरेचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर इथे 1.75 कपाचा वापर करू शकता. इथे मी 1.5 कप साखर घेतलेली आहे व त्यामध्ये एक 1.25 कप पाणी टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून सर्व साखर त्या पाण्यामध्ये पूर्णतः भिजली पाहिजे. आता इथे आपलं हे मिश्रण आपल्याला मंद आचेवर छान याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. हा पाक बनवण्यासाठी अगदी 4 ते 5 मिनिट आपल्याला लागतात. तर आता हा गॅसवरती ठेवून दिलेला आहे मी. या मिश्रणाला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपली साखर लवकर विरघळेल व आपला पाक लवकर तयार होईल. इथे तुम्ही पाहू शकता हा पाक आपला आता छान रेडी झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला हा पाक एक सिंगल थ्रेड कन्सिस्टन्सीच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे पाण्यामध्ये हा पाक टाकल्यानंतर एक छोटासा एक थोडासा बारीक असा गोळा तयार होतो, जेणेकरून हा पाक पूर्णतः मिक्स पण होत नाही पाण्यामध्ये किंवा त्याचा एक गोळा पण बनत नाही. म्हणजे हा पाक आपला लाडूसाठी परफेक्ट पाक तयार आहे. तर आपल्याला आता ह्या रव्यामध्ये आपल्याला इलायची व जायफळ पूड मिक्स करून घ्यायची आहे व त्याचसोबत आपल्याला 1-2 चमचे परत तूप ॲड करून घ्यायचं आहे व हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला त्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे मिश्रण छान तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला मिश्रण पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कधी कधी लाडू करताना काय होतं, पाकाचं प्रमाण जरा जास्त होतं, तेव्हा काय करायचं, पाकामध्ये जेव्हा आपण रवा टाकतो तेव्हा ते मिश्रण जर जास्त पातळ वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडासा रवा भाजून परत तुम्ही ॲड करून ठेवू शकता व मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतर त्याचे लाडू बनवू शकता. आता इथे तुम्ही पाहू शकता आपला पूर्णतः रवा यामध्ये मिक्स झालेला आहे. यामध्ये आपल्याला 1/4 टीस्पून एवढं मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून लाडूंची चव आणखीनच छान येते. तुम्ही कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं तर त्या गोड पदार्थाची चव आणखीनच छान येते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता इथे आपलं हे मिश्रण छान असं ड्राय झालेलं आहे. यामध्ये मी परत 1 कप खोबरं छान असं भाजून घेऊन टाकलेलं आहे व त्याचे छान असे लाडू बांधून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपले हे सुंदर लाडू छान तयार झालेले आहेत. या लाडूमध्ये तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्सवरती लावून छान असे बांधू शकता. इथे मी पिस्त्या ज्यूसचा वापर केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही काजू, मनुके किंवा बदामाचे काप अशा प्रकारे इथे तुम्ही छान वरती लावू शकता.
तुम्ही जर अशा प्रकारे लाडू करून पाहिले तर तुमचे लाडू नक्की परफेक्ट होतील. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा व तुम्हाला आमच्या चॅनलवर कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील ते नक्की कमेंट करून कळवा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन रेसिपींची नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच येतील. Thank you.